नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक दिनानिमित्त 10 ओळींचे सोपे आणि सुंदर भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. शिक्षक म्हणजे संस्कारांचा सागर, त्यांच्यामुळेच होते जीवन सुंदर. मार्ग दाखवतात यशाचा खरा, विद्यार्थी घडवतात देशाचा तारा. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि माझ्या मित्र-मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्व येथे शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस महान तत्वज्ञ, विद्वान व भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. त्यांनी शिक्षणाला आयुष्याचा खरा दीपस्तंभ मानले.
शिक्षक आपल्या आयुष्यातील मार्गदर्शक, प्रेरणादायी आणि ज्ञानाचे स्रोत असतात. ते आपल्याला फक्त पुस्तकातील धडे शिकवत नाहीत, तर चांगला माणूस कसं व्हायचं हेही शिकवतात. शिक्षक नसते तर समाजात प्रकाश नसता, कारण शिक्षणाशिवाय प्रगती अशक्य आहे. आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक यशामागे आपल्या शिक्षकांचे योगदान विसरू शकत नाही. म्हणूनच शिक्षकांचा सन्मान करणे ही आपली खरी जबाबदारी आहे.
शेवटी मी एवढंच म्हणेन, गुरुवर्यांमुळेच विद्यार्थी घडतात आणि विद्यार्थी घडले की देश घडतो. धन्यवाद. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.